अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या 10 मे शुक्रवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस. आपल्यापैकी अगदी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्या आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेचा दिवस हा सर्वात शुभ मानला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी हा सर्वात शुभ मुहूर्त असतो. या दिवशी सोनं खरेदी करण्याला, चांदी खरेदी करण्याला, नवीन वाहनांची खरेदी करण्याला किंवा एखाद्या शुभ गोष्टींची सुरुवात करण्याला विशेष महत्त्व आहे. बघा, वर्षभरामध्ये हा जो दिवस आहे हा नवीन कामांचा शुभारंभ करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी उपाय आणि सेवेलाही तितकंच विशेष महत्त्व आहे. खरं तर मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या अक्षय तृतीयेच्या बऱ्याचशा सेवा आणि बरेचसे उपाय सांगितलेले आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या असणाऱ्या अक्षय तृतीयेचा एक अत्यंत प्रभावी आणि उच्च कोटीचा उपाय सांगणार आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरात सकारात्मकता आणण्यासाठी, लक्ष्मीची प्राप्ती करण्यासाठी, घरात बरकत आणण्यासाठी आणि चहूबाजूने पैशांचा ओघ वाढण्यासाठी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती फक्त हा एक मंत्र लिहायचा आहे आणि या मंत्राचं पूजन करायचं आहे. उद्याच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती लिहिलेल्या या मंत्राने तुमच्या घराकडे चहूबाजूने लक्ष्मी आकर्षित होईल. कारण अक्षय तृतीयेचा जो दिवस आहे तो माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आणि अडलेल्या प्रत्येक कामांमध्ये मार्ग लाभण्यासाठी तुम्ही जे जे उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात आणि त्यातीलच हा सर्वात प्रभावी उपाय. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगते की उद्याच्या दिवशी स्नानाला, दानाला, दीपदानाला, ब्राह्मण भोजनाला, गोमातेच्या सेवेला, तुळशी मातेच्या सेवेलाही तितकंच विशेष महत्त्व आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी सगळ्यांनी लवकर उठायचं आहे. त्याच्यानंतर स्वच्छ अभ्यंग स्नान करायचं आहे. धार्मिक स्थळ असेल तर आवर्जून तिथे जा, नसेल तर घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र, थोडंसं गंगाजल, हळद हे सगळं घालून तुम्ही अंघोळ करा. त्यानेही तुम्हाला धार्मिक स्थळी जाऊन जे पुण्य लाभणार असेल तेच पुण्य लाभेल. त्याच्यानंतर उद्याच्या दिवशी न चुकता आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. शिवाय घरामध्ये असणारी जी तुळशी माता आहे या तुळशी मातेला थोडंसं हळद आणि दूध किंवा थोडंसं हळद, दूध आणि पाणी असं सगळं मिश्र करून तुम्हाला ते तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. याने तुमच्या आयुष्यातील, तुमच्या घरातील गरिबी आणि जे दारिद्र्य आहे ते कुठेतरी कमी होईल. त्याचबरोबर उद्या न चुकता बघा, उद्या अत्यंत शुभयोग आहे, त्यामुळे न चुकता उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या समोर एक सुंदर स्वच्छ अशी रांगोळी, ज्याला आपण सडा म्हणतो, कारण ज्या घराच्या दारामध्ये सडा घातलेला असतो किंवा ज्या दारामध्ये नेहमी रांगोळी असते तिकडे माता लक्ष्मी नेहमी आकर्षित असते. त्यामुळे एक छोटीशी तुम्हाला रांगोळी काढायची आहे, सडा घालायचा आहे. यानंतर जर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही गोमाता म्हणजे गाय असेल तर तिथे जायचं आहे आणि तिला गोडाचं दुधाचं काहीतरी तुम्हाला खाऊ घालायचं आहे. काहीच नसेल शक्य तर थोडीशी चणा डाळ घेऊन जा, एक गुळाचा तुकडा ठेवा आणि ते तिला तुम्ही खाऊ घातला तर उद्याच्या दिवशी त्याचं असंख्य पटीने तुम्हाला पुण्य प्राप्त होईल. ठीक आहे. याचबरोबर तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे जर ब्राह्मण लोक राहत असतील तर त्या ब्राह्मण लोकांना एक दक्षिणा किंवा काहीतरी दान करा, कारण त्याचं जे पुण्य आहे ना तेही उद्याच्या दिवशी तुम्हाला अक्षय पटीने मिळत जाईल. हे सगळं करायचं आहे आणि त्याच्यासोबत हा उद्याचा खास विशेष उपाय जो धन प्राप्त करण्यासाठी, लक्ष्मीला घरात स्थिर करण्यासाठी आणि माता लक्ष्मीला घराकडे खेचून आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा आपल्याला काय करायचं आहे, त्या एका छोट्याशा वाटीमध्ये हळदी, कुंकू, चंदन, अष्टगंध हे मिक्स करायचं आहे. हे सगळं मिक्स केल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील तिजोरीवरती एक स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जे स्वयंपाकघर असतं जिथे अन्नपूर्णा मातेचा वास असतो तिथे तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. यानंतर घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून क्लीन करून घ्यायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती, हा समजा मुख्य प्रवेशद्वार आहे, हा बाहेरचा भाग आहे आणि हा आतून भाग आहे, तर बाहेरच्या भागातही तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. आधी दोन रेषा आणि त्याच्यानंतर स्वस्तिक, पुन्हा दोन रेषा. ठीक आहे. त्याच्यानंतर या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतमध्ये आतला जो भाग असतो म्हणजे आत आपण जिथे राहतो त्या आतल्या भागात आता जो मंत्र सांगतेय हा मंत्र तुम्हाला लिहायचा आहे. सगळ्यात पहिले दोन रेषा द्यायच्या आणि त्याच्यानंतर जो मंत्र सांगते तो व्यवस्थित ऐका. मंत्र आहे ओम ह्रीम श्रीम, ओम ह्रीम श्रीम देवी देवाय नमः, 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 ओम ह्रीम श्रीम देवी देवाय नमः. हा मंत्र तुम्हाला लिहायचा आहे. पुन्हा बाजूला दोन ज्या रेषा असतात त्या रेषा द्यायच्या आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर थोडंसं तुम्हाला एका वाटीमध्ये अगदी थोडीशी हळद घ्यायची आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, ते याच्यावरती तुम्हाला असं अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर थोड्या अक्षदा याला चिटकवायच्या आहेत. एक फूल अर्पण करा, अगदी त्याच्या खाली अर्पण केलं तरीही चालेल. धूप दीप म्हणजे दिवा ओवाळा, अगरबत्ती ओवाळा. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि कापरामध्ये दोन लवंगा घालून याचा जो धूर तयार होईल हा तुम्हाला त्या मंत्राला तुम्हाला असा अर्पण करायचा आहे. ठीक आहे. येता जाता जेव्हाही तुम्ही घरामध्ये प्रवेश कराल तेव्हा या मंत्राला हात लावायचा, म्हणजे या मंत्रावरती फक्त असा हात ठेवायचा, ओम ह्रीम श्रीम देवी देवाय नमः हा मंत्र म्हणायचा. आता किती दिवस दरवाजावरती ठेवून द्यायचा तर जोपर्यंत शक्य आहे तोपर्यंत ठेवून द्यायचा, अजिबात पुसायचा नाही. 20-25 दिवसांनी एका महिन्यात जेव्हा पुसेल तेव्हा पुसेल, पण जोपर्यंत हा मंत्र तुमच्या घराच्या प्रवेशद्वाराला आहे ना, लक्षात ठेवा, लक्ष्मी आकर्षित राहील.
लक्ष्मी तुमच्या घराकडे खेचली जाईल. जेवढे दिवस हा राहील तेवढ्या दिवसात माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश जेव्हा करेल ना तेव्हा ती अखंड रूपाने स्थिर होईल. हा मंत्र माता लक्ष्मीला खेचणारा, सिद्धी प्राप्त करणारा आणि तुमच्या घरामध्ये सफलता आणणारा आहे. <clears throat> जेव्हा अक्षय तृतीयेच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती बघा, मुख्य प्रवेशद्वार ज्याला आपण घराची लक्ष्मी समजतो, इथूनच आपल्या घरात लक्ष्मी प्रवेश करते, इथूनच आपल्या घरात अवलक्ष्मी येते. जेव्हा नेहमी तुम्ही इथे उपाय करत असता, सेवा करत असता, जेव्हा मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्ही नेहमीच आंब्यांचं तोरण असेल किंवा फुलांचं तोरण लावत असता तेव्हा तुमच्या घरात सकारात्मकता खेचून येते, तुमच्या घरात लक्ष्मीची प्राप्ती होते. पण जेव्हा तुम्ही काहीच करत नाही, कुठलाच उपाय नसतो, जेव्हा बघितलं तेव्हा मुख्य प्रवेश जळमट असतात, घाण असते किंवा कुठले उपाय सेवा केली जात नाही, त्या घरात नेहमी अवलक्ष्मीचा वास असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी जेव्हा तुम्ही मुख्य प्रवेशद्वारात हा उपाय कराल तेव्हा तुमच्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल, लक्ष्मी खेचली जाईल आणि घरामध्ये असणाऱ्या अवलक्ष्मीचा नाश होईल. घरातील नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल आणि घरामध्ये सकारात्मकता प्रवेश करेल. धन धान्य यामध्ये वृद्धी व्हायला सुरुवात होईल. असंख्य पटीने तुम्हाला या उपायाचा लाभ होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, पण हा एक उपाय तुमच्या आयुष्यात उच्च कोटी, तुमच्या आयुष्यामध्ये उच्च कोटीची ज्याला म्हणतो ना की स्थैर्यता, सुख, धन, ऐश्वर हे सगळं तुम्हाला प्राप्त करून देईल. उद्याच्या दिवशी हा मंत्र मुख्य प्रवेशद्वारावरती आवर्जून लिहा. काही सेवा नाही जमल्या तरी चालतील, पण मुख्य प्रवेशद्वारावरती या मंत्राने जेव्हा तुम्ही ही सिद्धी प्राप्त कराल ना तेव्हा तुमच्या घरामध्ये एक सुख, समृद्धी, ऐश्वर आणि तुमच्या घरात एक सिद्धी प्राप्ती होईल, ज्यामुळे प्रत्येक कामात यशाची प्राप्ती होईल आणि तुमच्या घरामध्ये धन दौलत हे सगळं काही भरभरून राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्कीच करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.